मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिमांना वंदन. पूजनीय भंते यांना त्यांच्या प्रणाम. उपस्थित सर्व चंद्रमणी बुद्ध विहार येथील सर्व कार्यकारिणी सभासद, महिला उपासिका, तसेच आमचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कांबळे सर आणि पुणे जिल्हा पिंपरी चिंचवड जिल्हा शहराध्यक्ष आदरणीय कांबळे गुरुजी यांना सर्वांना जय भीम.
जय भीम.
प्रत्येक विहारामध्ये धम्मपदाचं वाचन करणे हा संकल्पातला एक भाग आहे. त्याप्रमाणे आजचा जो धम्मपदाचा जे आहे ते त्याच्यामध्ये चारशे तेवीस गाथा आहेत आणि सव्वीस वर्ग आहेत. पहिला वर्ग यमक वर्ग हा झालेला आहे आणि पुढचा जो वर्ग आहे तो म्हणजे अपमाद वर्ग. त्यातला एकवीस आणि बावीस हा मागच्या आठवड्यात झालेला आहे आणि आजच्या या वर्गामध्ये तेवीस आणि चोवीस याचं आपण पठण करणार आहोत. ते झानियो सातत्तिका निच्चं दळ्ळं परक्कमा उस्सेंती धीरा निब्बाणं योगखेमं अनुत्तरं. उत्थानवत्तो सतीमत्तो सूचिकम्मस्स निस्सकं कारिणो संयतस्स धम्मजीविनो अप्पमत्तस्स यशो विवद्धति. याचा अर्थ असा आहे की तथागतांनी जो धम्मपद जे आहे की त्याच्यामध्ये भगवान बुद्धांची वाणी आहे, म्हणजे भगवान बुद्धांनी जे प्रत्यक्ष बोललेले आहे, सांगितलेलं आहे, जे वचन आहे तथागतांचं, हे या धम्मपदामध्ये आहे. तथागतांनी अपमाद म्हणजे अप्रमाद, अप्रमादित राहिलं पाहिजे, प्रमाद करायचं नाही. म्हणजे प्रमाद म्हणजे निष्काळजीपणा किंवा असावधानपणा किंवा टाळाटाळ, आजचं काम उद्या टाळणे, आळस करणे हा प्रमाद आहे की ज्याच्यामुळे माणसाची हानी होते. तर हे नाही करायचं. यासाठी तथागतांनी आपल्या भिक्खू संघाला सांगितलं आहे की तुम्ही प्रमादित राहा, प्रमादित राहू नका, अप्रमादाचा अप्रमादित राहा की जेणेकरून तुमचं कल्याण होईल आणि तुमचा विकास होईल. त्यासाठी तथागतांनी हे अपमाद वर्गामध्ये याचं महत्त्व सांगितलं आहे. पहिल्या गाथेचं जे आता आपण पठण केलं त्याचा अर्थ असा आहे की ध्यान करणारे, जागरूक, नित्य दृढ पराक्रमात रत असणारे धीर पुरुषच अनुत्तर योगक्षेम निर्वाणाला प्राप्त करतात. आणि चोवीस नंबरची जी गाथा आहे त्याचा अर्थ असा आहे की उद्योगी, जागृत, पवित्र कर्म करणारे, विचारपूर्वक काम करणारे, संयमी, धर्मानुसार जीवन व्यतीत करणारे अशा अप्रमादी मनुष्याच्या यशात वृद्धी होत असते. तथागतांनी अप्रमादित राहा असं सांगितलं आहे.